आज तासगाव नगरपालिकेचे मुख्य अधिकारी अभिजित वायकोसह त्र्याऐंशी पालिका कर्मचाऱ्यांनी सातवा वेतन आयोग लागू करावा यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी एक दिवसाचे सामुदायिक रजा आंदोलन केले. या आंदोलनात पालिकेचे राजू माळी, राजू काळे, महादेव लुगडे, प्रताप घाडगे, आयुब मनेर, रवी मेहतर, कैलास खटावकर, संजय सूर्यवंशी, अनिल कोळी यासह सर्व कर्मचारी.
हा, आज महाराष्ट्रातील सर्वच नगरपालिकांमध्ये एक दिवसाचे एक दिवसाच्या सामुदायिक रजेवर नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी, संवर्ग कर्मचारी आणि मुख्याधिकारी असे सर्वजण संयुक्तरित्या सामुदायिक रजेवर आहेत. याच्या पाठीमागे कारण असं आहे की शासनाला वारंवार आम्ही निवेदनं देऊन आमच्या मागण्या त्यांच्यासमोर मांडल्या होत्या, परंतु अद्याप शासनाने आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यामुळे आणि त्यावर कोणतीच कारवाई न झाल्यामुळे केवळ आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत. तर त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आणि आता आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत शेवटचं आंदोलन करण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. आजचं हे पहिलं पाऊल म्हणजे हे आंदोलन चार टप्प्यामध्ये होणार आहे. त्यातला पहिला टप्पा म्हणजे आज ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही सर्वजण आंदोलनचा पहिला टप्पा म्हणून सामुदायिक रजेवर आहोत. त्यानंतर आम्ही दिनांक दहा ते चौदा या कालावधीमध्ये म्हणजे पुढील चार दिवस काळ्या फिती लावून काम करणार आहोत. पंधरा ऑगस्टला आम्ही आपल्या जिल्ह्यातील खासदार, आमदार या सर्वांना निवेदन देणार आहोत की आमच्या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी सहकार्य करा. या उपरही सरकारने आमच्या मागण्यांकडे लक्ष न दिल्यास किंवा पूर्ण न केल्यास आम्ही दिनांक एकवीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर जाणार आहोत. या.